तर चला मित्रांनो, बघा आज आपण रानामध्ये फिरायला आलेलो आहे. एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगायची मला, हे बघा आता आपण हे पाहतोय हे आहे खारडी. हिला खारुताई म्हणते. तर मित्रांनो आम्ही हिला खारडी म्हणतोय आमच्या भाषेमध्ये. तर मित्रांनो बघा, जंगलामध्ये फिरत असताना पक्षी आणि प्राण्यांना जाग्या करण्यासाठी मित्रांनो ही खारडी कशी कोकते बघा. ही खारडी कोकली का प्राणी पक्षी एकदम असे जागे होतात का काहीतरी तिनं पाहिल्यासारखं वाटत आहे. म्हणजे काहीतरी कोकल्यानंतर असं वाटतंय प्रत्येकाला की खारडीनं काहीतरी बघितलं आहे, काहीतरी संकट आलं आहे असं वाटत आहे. त्यामुळे ही खारडी अशी कोकल्यानंतर सर्व प्राणी पक्षी जागे होत होतो. तर बघा ती असे कशी कोकते बघा. आता ती का कोकते, कारण तिनं मला बघितलेले या ठिकाणी आपण तिचं व्हिडिओ काढतोय, हे तिनं मला बघितलं आहे. तर ही पूर्ण रानच्या प्राण्यांना आणि पक्ष्यांना जागे करते मित्रांनो. मोठा प्राणी जरी आला तरी कोकत असते, तिला काही जरी दिसला तरी ही खारुताई पक्ष्यांना आणि प्राण्यांना जागे करते. बघा अशा पद्धतीने ती कोकते. तिनं आता आपल्याला बघितलंय. तिला फक्त थोडंसं जरी इकडे तिकडे असं जरी दिसलं काही तरी ती कोकत असते. बघा आपल्याकडं बघूनच <laughs> ती कोकते. तिला वाटलं काहीतरी संकट आलेले आहे आता, आणि ती पूर्ण पक्षाप्राण्यांना जागे करते. तर आता आपण माळरानावर आलेलो आहे आणि या माळरानावरती हे बघा लांडोरी ही आता हे जी फुलं उगवले तर ह्या फुलांच्या ज्या पाकळ्या त्या ते पाकळ्या वेचून खाते ही लांडोर. बघा आता आपण पाहतोय, आम्ही हिला लांडी म्हणतोय. तर आता ती अंडे घालायला लागले तर मित्रांनो, हे जी सीजन आहे त्यांचा लांडोरांचा अंडे घालायचा. आता ही एकटी जी फिरते तर या लांडोरची अंडी एवढ्या भागामध्ये कुठेतरी असणार आहेत, त्याच्यामुळे ती एकटी फिरते. तशी एकटी राहत नाही, मोराबरोबरच त्यांचा कळपच असतो, तो मोराबरोबर फिरते. पण आता त्यांचा सीजन आहे अंडी घालायचा. आता एक लांडोरनं कुठेतरी अंडे घातले त्याच्यामुळे ती एकटीच या ठिकाणी चरते. आता इथं आपल्याला ही बघा कशी पाकळ्या येचून खाताना आपल्याला ते दिसते. आपण या झुडपामध्ये बसलोय.
बघा कशी टप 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 अशी आपल्या चोचीने ती फुलं येचून खाते. तर बघा आता ह्या साईडला ती खाली गेलेली, ह्या झुडपामधून खाली गेली. हिची एवढे तर कुठेतरी अंडे असणार आहेत मित्रांनो तिची. आणि हे बघा मित्रांनो पाऊस उघडलेले. आणि ही जी मंडळी आहे ही वानर मंडळी, आम्ही यांना वांद्रा म्हणतोय. बघा एकदम गमतीशीर अशी या ठिकाणी या दगडावरती बसलेत. आणि हे बघा ही जी लहान लहान आहेत, जास्त करून लहान आहेत यांच्यात, हे बघा मला बघून आहे ना एकदम त्यांना मस्ती आली. बघा कशी मला बघून बघा बघा कसं उडतात. हे आहेत वांद्रा मित्रांनो. यांची एवढी आमच्या या जंगलामध्ये एवढी संख्या झाली, आमच्या गावात एवढी लोकसंख्या नाही एवढी या वानरांची संख्या वाढलेली. तर आता बघा ही एकदम ऊन पडलेली ना, आणि त्याच्यामुळे ही अशी एकदम मजी मस्ती एकदम करते आणि मला बघून कसे उडत आहेत बघा. आम्ही यांना वांद्रा म्हणतोय. आणि माकडं जी असते ती वेगळी असते आता, आणि ही वांद्रा आहेत. आता ही या दगडांवरती बसले तर सर्व लहान लहानच आहेत. मोठाली काय खाली उतरली नाही झाडावरून. बघा बघा कशी मस्ती. लहान लहान जास्त मस्तीखोर असतात मित्रांनो. आपण सुद्धा लहानपणामध्ये असेच मस्तीखोर होतो. हे बघा मित्रांनो, बघा चला शिंजोड चला कुस्ती चालली. हे दोन वानरांची कुस्ती चाललेली आहे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दोन वानरांची कुस्ती चाललेली आहे. बघा बघा मस्ती. माणसाप्रमाणेच मित्रांनो यांची ही एक जात आहे. हे आहेत वांद्रा. त्याच्यामध्ये एक मोठा आलेला आहे आता बघा, लहानमधून एक मोठा खाली उतरलेला आहे झाडावरून. हे बघा, हे बघा कसं गंमत करतोय माझी, बघा हे बघा. <laughs> लहान लहान मोठे विचित्र आहेत. थोडं आपण जवळ जाऊ त्यांच्या. बघा बघा पळाला, बघा घाबरत नाही मित्रांनो, बघा. <laughs> बघा वकून पाहतोय, दगडाच्या आड लपवतोय आणि मला बघतोय आला का नाही. बघा बघा कशी येऊन बघत आहेत. घाबरत नाहीत मित्रांनो माणसाला अजिबात. काही दिवसांना आमच्या या जंगलामध्ये बघा बघा या भागामध्ये ना यांचंच राज्य येणार आहे मित्रांनो, कारण यांना यांची संख्या जास्त वाढलेली आहे आणि यांना रोगराई होत नाही मित्रांनो. या वानरांना कोणत्याच प्रकारचा रोग येत नाही आणि आत्ता यांची संख्या जास्त झालेली. तर चला मित्रांनो, बघा कशी मस्ती करत येतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो, आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.